तर खरंच मी स्वतःला खूप भाग्यवान समजतो की हो आहे.
मित्रांनो, तुम्हाला मी सांगितलंच आहे, माझ्या मोठ्या मामाचा मुलगा सुमेध दुड्डे, ते रेल्वे अधिकारी आहेत मोठे जॉबवरती. त्यासाठी तुम्हाला मी हा पूर्ण ब्लॉग केला आहे आणि मी तुम्हाला आता भेट घालते सुमेधची आणि थोडा आपण याची इंटरव्ह्यू घेऊया. इथपर्यंत यायचा यांचा प्रवास, म्हणजे माझ्या मामाचा मुलगा आहे तो. सुप्रिया, बस ना इथे. अरे बस, त्याला बसू दे. तर जय भीम.
जय भीम.
येते का आवाज?
त्यांनी नाही येते का?
येत नाही येत, ठीक आहे.
इथे इथे हां.
जय भीम सर्वांना.
जय भीम, जय भीम.
तर आणि मला सांग, इथे तुला हे जॉब कधी लागला आपल्या म्हणजे रेल्वे अधिकारी म्हणून असं मोठा?
जय भीम. मुंबईमध्ये मला येऊन आता कमीत कमी 2 वर्ष होत आहेत. तसं मला जॉब 2013मध्ये लागलेला आहे.
आवाज येत नाही.
2013मध्ये जॉब लागलेला आहे मला मुंबईमध्ये. तसं येऊन मला आता 2 वर्ष झाले. अजून या ठिकाणी येऊन मला एक वर्ष झालेलं आहे. तर खरंच मी स्वतःला खूप भाग्यवान समजतो की या अशा ठिकाणी राहायला मिळाले, कारण का ज्या परिस्थितीतून आपण आलो, ज्या परिस्थितीतून आपला समाज येतो, जिकडून आपण येतो, तर दादरसारख्या ठिकाणी आपण राहणं खूप अवघड आहे. आता ही परिस्थिती एवढी सुधारली नाही की आपण इथं राहू शकू, कारण काय दादरसारख्या ठिकाणी राहणं, इथं सगळ्या गोष्टी अफोर्ड करणं हे खूप अवघड आहे. पण खरंच मी भाग्यवान आहे की मी इकडं राहायला मिळतं आहे, एवढ्या चांगल्या वास्तूमध्ये राहतोय, अजून सुंदर वाटतंय.
आणि खरं सांगायचं म्हटलं ना की याचा जॉब एवढा स्ट्रिक्ट आहे ना आणि इमानदारी म्हटलं की खूपच हा इमानदारी करतो.
अजून
आणि मी याचे पूर्ण व्हिडिओ पण बघितले, पण हा काही व्हिडिओ शेअर करत नाही तुम्हाला सर्वांसाठी, कारण की यांचं एक गुपित असतं आणि कसं स्टँड घ्यायचं काय ते मला हे बघून एवढं भारी वाटलं ना. आणि खरं तर ह्या वयाप्रमाणे लहान आणि ह्याच्यावर मोठे मोठे जे माणसं याच्या हाताखाली आहेत त्यांना सल्यूट करतात, सलाम घालतात, ह्याचं बघून आम्हाला खूपच अप्रूप वाटतं. आणि सुमेध, जेव्हा तू प्रवास करतोस लांब लांब, तर ठिकाण कुठे कुठे असतं प्रवास करायचा?
इकडून माझं जो क्षेत्र आहे ते इथून नागपूर, नागपूरच्या पुढे MP मध्ये बैतूल वगैरे येतं, तिथपर्यंत मला जावं लागतं. अजून इकडं कर्नाटका म्हणजे सोलापूर, वाडी, गुलबर्गा इथपर्यंत असं आहे. तर खूप मोठा असं हे आहे, बंच आहे या रेल्वेचा आमचा. तर तिकडे जात असतो मी. पण चांगला आहे, जॉब आहे, करणं भागच आहे. अजून तू जसं म्हणले, बरं वाटतं तुम्ही ज्यावेळेस हे सगळे बोलता. अजून माझा उद्देश एवढाच आहे हे ब्लॉग बघण्यानंतर की त्याच्यामध्ये तुम्ही हे घेऊ नका की माझ्याकडे काय आहे काय नाही. प्रयत्न हेच करा की तुम्हीही माझ्यासारखं बना.
आणि खरंच मला खूपच अभिमान वाटतो. आणि आम्ही दरवेळेस जेव्हा दादरला इथे यायचो बाबासाहेबांच्या घरासमोर खास फोटो काढण्यासाठी, पण जेव्हा मला सुमेधने फोन केला, मामीने सांगितले की आम्ही इथं आलोय आणि एकदा तुम्ही येऊन जा, आपण इथं राहतो, थोडं या, आम्हाला खूप बरं वाटलं. त्यातलं असं वाटलं की मी एक तुम्हाला दाखवावं, तुमच्यापर्यंत मी हा व्हिडिओ पोचवावं, कारण की जो तो व्हिडिओ बघेल असं वाटेलच ना की आपलाही मुलगा, आपलाही माणूस तर पुढे जायला पाहिजे आणि आपल्यामध्ये सुविधा आहेत ते खूपच आहेत. आणि त्याचं तुम्ही फायदा करून घ्या. आणि सुप्रिया आहे, सुमेधची मिसेस. तर सुप्रिया, तू कसं आली इथे?
यांची पोस्ट इथं झाला. त्याच्यानंतर मग आम्ही म्हटलो की तेव्हाच घेऊन येणार होते. माझ्या प्रेग्नन्सीमुळे आम्ही थांबलो. मग नंतर म्हटलं क्वार्टर्स मोठा आहे, आम्ही राहूया तिकडे. म्हटलं ठीक आहे, चांगलं आहे. दादर ठिकाणी भेटणं खूप अवघड आहे. म्हटलं एवढं मोठं घर आहे, म्हटलं बरं वाटलं आम्हाला पण येऊन इथं. सगळं फॅमिली राहतो आम्ही सगळं. बरं वाटतं इथं थोडंसं राहणं पण.
आणि खरंच भारी वाटतंय. आणि कसं आहे माहितीये का, सोलापूरला पहिला जॉब होता आहे की नाही? किती तिथं वर्ष राहिला तू?
तिथं 8 ते 9 वर्ष तिथे राहिले. आता
म्हणजे लहानपण तिथे तू गेला, शाळा शिक्षण तिकडंच झालं.
लहानपण सोलापुरातच गेलं. अजून तू म्हणणार तर खूप भाग्याची गोष्ट आहे की बाबासाहेबांच्या घरासमोर जी वस्तू बाबासाहेबांनी त्यावेळी 1935 साली बांधली, 1933 साली बांधली, तिथं राहण्याचं भाग मला भाग्य मिळत आहे. त्या एरियात राहायचं मला.
त्याच्यासाठी त्याने खूप थांबले, 2 वर्ष थांबले हे क्वार्टरसाठी.
बापरे, बघितलं ना तुम्ही मित्रांनो, कारण की सुमेधला खास करून ना बाबासाहेबांच्या घरासमोरच क्वार्टर म्हणजे बिल्डिंग पाहिजे होती आणि त्यासाठी हा 1.5 वर्ष तर थांबला असेल आणि जोपर्यंत त्याला नाही भेटतो तोपर्यंत तो बाहेरच असं राहत होता मामाच्या इथे घरामध्ये. आणि जेव्हा त्याला भेटली तेव्हा तो इथे आला, कारण त्याला तेवढंच पाहिजे होतं की मला बाबासाहेबांच्या घरासमोरच मला ठिकाण पाहिजे म्हणून. आणि हे खरंच पूर्ण झालंय.
त्यामुळं तो जाता जाता एवढंच सांगेन की सर्वांनी प्रयत्न करावा. बाबासाहेबांनी एवढे कष्ट करून जर ते इतकं पुढे जाऊ शकतात तर आपण 1% 2% आपण त्याच्यामध्ये काम केलं पाहिजे. त्यानंतर बाबासाहेबांच्या तुम्ही जर घरी आलात, तुम्हाला एक विशिष्ट गोष्ट सांगतो. 1933 साली ज्यावेळेस बाबासाहेबाला घर घ्यायचा प्रसंग आला, तर ही जी कॉलनी आहे ती हिंदू कॉलनी आहे. तर इथे सगळे उच्चवर्णीय ब्राह्मण राहतात. अजून इथे सगळे त्या काळाचे दिग्दर्शक, कथाकार, लेखक, त्या काळाचे खूप मोठे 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 लोक राहत होते. तर त्या कॉलनीमध्ये कुणालाही प्रवेश नव्हता, फक्त आणि फक्त मोठे मोठे उच्चवर्णीय ब्राह्मणच राहत होते. पण त्यावेळेस बाबासाहेबांना घर ज्यावेळेस पाहिजे होतं त्यावेळेस बाबासाहेबांना त्या लोकांनी घर दिलं. बाबासाहेबांनी त्यांना सांगितलं, बाबासाहेब तुम्ही आमच्या कॉलनीमध्ये राहा, तुम्ही आमच्या इथं घर बांधा. पण बाबासाहेबाला घर दिलं तर तुम्ही बघितलं असेल तर तो एकदम रोड टच आहे, रोड टच कॉर्नरचा प्लॉट आहे. तर त्याच्यावरून आपल्याला कळू शकतं की बाबासाहेबांसाठी किती प्रेम होतं या लोकांना. साठी अजून बाबासाहेब त्यांना किती प्रिय होते की त्यांनी आपल्या कॉलनीमध्ये जे जागा दिली ते पण रोड टच जागा दिली. रोड टच कुणी देत नाही तुम्हाला जागा आजच्या तारखेमध्ये. त्या काळीही दादर खूप फेमस होता आणि खूप चांगलं होतं, पण बाबासाहेबांना ते दिलं गेलं. तर तसंही आपणही तसंच प्रयत्न करूया आपण.
आणि तू आजकालच्या पिढींना आपल्याबद्दल काय सांगू शकतो तर सांगू, म्हणजे आपली ही पिढी तुझा हे व्हिडिओ बघून काय म्हणत असतील आणि तुला काय वाटतं की आपली पिढी पण पुढे जावावी असं?
कष्ट घेतलं पाहिजे, कष्टाला कोणताच पर्याय नाही. कष्ट केलं पाहिजे, जेवढं होईल तेवढं कष्ट केलं पाहिजे. बाबासाहेब जसं म्हणतात की पहिली पाव आपली पहिली पायरीच आहे ते शिका. तुम्ही शिकल्याशिवाय संघर्ष नाही, संघर्षाशिवाय संघटन नाही. तर त्यामुळे शिक्षण घ्या, सगळ्यात महत्त्वाचं माझं आहे. अजून कष्ट करा, जमिनीवर पाय ठेवा. तुमचे पहिले 10 वर्ष नाही तर कॉलेजचे 5 वर्ष तुमचे पुढचे 50 वर्ष ठरवते. त्यामुळे खूप कष्ट घ्या. कॉलेजचे जो 11वी तो जो 15वीचा प्रवास आहे, जो ग्रॅज्युएशनचा प्रवास आहे 5 वर्षाचा, त्या 5 वर्षामध्ये खूप खूप प्रयत्न कष्ट घ्या. ते 5 वर्ष तुम्हाला पुढचे 50 वर्ष तुमचे चांगले राहतील. तर हेच माझं सांगणं.
बघितलं ना मित्रांनो, खूपच काही शिकण्यासारखं आहे. आणि ह्या वयात म्हणजे खरं तर ना ह्या वयात नोकरी लागणं म्हणताना खूपच नशिबान आहे आमचा सुमेध. आणि मला मी दाखवले मगाशी फोटो आमच्या मोठ्या मामाचा. हे बघा, इथे आमचे मोठे मामा आहेत सर्वात. त्यांचा हा मुलगा सुमेध. आणि इथं आता शिफ्टिंग इथं झाली आहे दादर या ठिकाणी. तर तुम्हाला मी इथेच माझा हा ब्लॉग संपवते आणि
2 मिनिटं घेतो, एक 2 मिनिटं घेतो.
हा.
ताईचे पण खूप खूप आभार. ज्योतिताई कधी आमच्या घरी आले.
नाही नाही, उलट ना मला भारी वाटलं, कारण की मी हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवायचा होता. मला मगाशी म्हटलेच आहे की आम्ही दरवेळेस यायचो, पण राजगृहापाशीच आम्ही उभा राहून फोटो काढून जायचो. पण आमची एक इच्छा होती की आम्हालाही मध्ये जायची एंट्री लावावं, आम्हाला पण दाखवावं असं. पण ते नशीब आम्हाला भेटत, तुम्हाला मी दाखवले.
तुम्ही
आणि मी ना आमचाच माणूस आहे, आमच्याच घरात.
ताई ताई आली, मला खूप आनंद झाला, खूप खूप आनंद झाला मला. मी किती दिवस झाला ताईला बोलत होतो, संजू भाऊजीला पण बोलत होतो, तर त्यांनी वेळेत वेळ काढून आले बाबा.
आज भेट झाली सगळ्यांची तिकडे.
मला खूप खूप आनंद आहे त्याचा. तुम्ही आलात. अजून माझी इच्छा आहे की तुम्ही प्रत्येक वेळेस येत चला. थोडंसं माझं जॉब हेक्टिक असल्यामुळं मला यायला जमत नाही, तर भाऊजी नक्की या, तुमच्या मित्रांना घेऊन या, तुम्ही सगळेजण या. अजून खरंच अजून एकदा धन्यवाद तुम्ही आलात.
नाही नाही, मला पण खूप बरं वाटलं सुमेध.
त्यामुळं
आणि तुझ्यामुळे तर आम्हाला हे बघायला भेटलं खरं तर. आणि मी सर्वजण दाखवले क्लब कुठे आहे, परत स्टेशन कुठे आहे, माटुंगा स्टेशन जवळ आहे तो एक क्लब आहे आणि मार्केट जवळ तुम्हाला सर्व काही दाखवले आहे ना.
बरोबर.
ते कुठे भेटतं आपल्याला? जेव्हा आपण शिक्षण घेतो, पायऱ्यावरती चढतो, तेव्हा आपल्याला पोस्टिंग भेटते आणि तेव्हा कुठे आपल्याला सर्व काही सुखसुविधा भेटतात.
शिक्षणाच्या आहे हा, अजून मी पण शिकले आज.
हा हा,
माझं ग्रॅज्युएशन झालं तर आता मी MBA करते.
बघितलं ना, आता ही पण शिक्षण अजून शिकायला लागले. किती
ग्रॅज्युएशन झाला, MBA first year clear झाला माझं.
हा,
अजून एक 1 इयर आहे, लास्ट इयर.
बघितलं ना, शिक्षण काही थांबत नाही. शिक्षण आपल्या हातात नाही, शिक्षण असतं चालू, ते आपल्यामध्ये हातामध्ये असतं. त्यामुळं मी इथेच माझा हा ब्लॉग संपवते. आणि तुम्हाला माझा कसा वाटला, आमचे मोठ्या मामाचा मुलगा सुमेध दुड्डे रेल्वे पोलीस अधिकाऱ्यांमध्ये आहेत आणि कसं त्यांचं सुविधा भेटते सरकारकडून तुम्हाला मी दाखवलेच आहे. आणि मुंबई ठिकाणी म्हटलं तर 1.5 लाख तर ह्या रूमला भाडं असतं मुंबईमध्ये, फ्लॅटमध्ये आहे. पण ह्याला सगळी सुविधा आहे, त्याच्यामुळे भाडे बिडं काय नाही. हे शिक्षणाचं सगळं महत्व आहे बरं का. तर आता मित्रांनो, मला कमेंटमध्ये तुम्ही नक्की सांगा आणि तुम्ही पुढे जा. तर माझा हा ब्लॉग व्हिडिओ संपवतो. परत सर्वांना बाय, जय भीम.
जय भीम.